बादुता अवधूता
दिगंबराय बादुता अवधूताय
दिगंबराय
बादुता अवधूताय दिगंबराय बादुता अवधूताय
दिगंबराय बादुता अवधूताय
दिगंबराय बादुता अवधूताय
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्ववातीतं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यं चलं सर्वादि साक्षीभूतं भवातीतं
केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि सर्वातीत साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यं
नित्यशुद्धनिराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुं ब्रह्म नमामि.
निरंजनं नित्यं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिविनादिक्षय गुरुपरं दैवतं
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं रमणं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिविनादिक्षय गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै.
तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. घृत तेल समिश्रित श्रेयान पवित्र तळले असेल सर्वत्र शिळे नव्हे सर्वथा.
हा जे काही तुपात तळलेले पदार्थ शिळे होणार जे तळीव पदार्थ आता तुपामध्ये तळलेले, हा तळलेले पदार्थ शिळे होण्यात म्हणजे
शिळे होईना. कोणते तुपातले हो तेलातले हो. विप्रविकेचे गोरसे घृत क्षीर परीस घेता घडती महादोष साक्षांत वनी पक्व जेवू नये.
मग ब्राह्मणानं त्याच्यावर जेवू नये.
हा विप्र विकिती गोरस हा घृत क्षीर परियस हा हा घेता घडती महादोष साक्षांत वही पक्व जेवू नये.
हा गोरस हा त्याच्या घरी जेवू नये मग.
माशानाचे वटक देखा शिळे नव्हे ते कधी एका तैसे लायातीत देखा शिळे नव्हे परिसा.
बाकीचे अन्न आता सु सुकलेले म्हणजे लाया केल्या मुरमुरे आहेत काय आहेत, हे जे अन्न आहात ते शिळे होऊ शकत नाहीत म्हणून.
कंदमुळादे मसुरान जेवा जवाचे असेल परा प्रमाण गुळयुक्त असेल शिळे नव्हे परिसा.
जे गोडयुक्त आहे, कंदमुळ आहे, फळ आहे, मुरमुरा आहे, शेंगदाणे आहे, असे काही पदार्थ आहेत ते शिळे होऊ शकत नाहीत म्हणजे आज बनवले तर चार दिवस आठ दिवस बी खाल्ले तरी त्याला शिळे मानले जात नाही.
ऐशा शिळ्यांनासे दोष नाही परिशी विटाळ होता महादोषे सुचिस्थानी असावी.
हो, अशा शिळे अन्नाला दोष नाही म्हणे. दुसऱ्या दोष असेल तर सुची स्थानामध्ये असावं म्हणे.
तीळ मिश्रित भक्ष्यासे जेवू नये रात्रीशी, जेविता होय महादोषे श्री गुरु म्हणती ब्राह्मणाती.
तीळ भक्षित अन्न रात्रीला जेवू नये म्हणले, ते जेवलं तर दोष आहे म्हणजे.
भोजन केल्यानंतर तांबूल घ्यावे परिकर, क्रमुक चूर्ण पूर्ण सत्वर घ्यावे द्यावे ब्राह्मणाशी.
आता भोजन झाल्यावर तांबूल घेणं, मुखसुदी घेणं जरुरी आहे. घ्यावे बी द्यावे बी म्हणजे ते दोन्ही करावे.
करमुख एक सुखारोग्ये द्वैने दावे निष्फळ आयोगे, त्रिनी द्यावी महाभागे चतुर्थ देता दुःख जाना.
काय नाही असं एक चतुर
करमुख एक सुखारोग्य द्वय ने ने द्यावे निष्फळ आरोग्य, त्रिनी त्रिनी द्यावे महाभाग्य चतुर्थ देता दुःख जाना.
काय काय व्हिडिओ होते काय
काय केला? करमुख करमुख होय करमुख
मुख
करमुख चूर्ण करमुख चूर्ण म्हणले.
बर बर
त्यांचे जेवण झाल्यावर एकानं दिले गावात दुसऱ्यानं दुसऱ्यानं चौथ्यानं दिले म्हणे.
हा
पंचकर्मुख देता जरी आयु प्रज्ञा वाढे भारी, देऊ नये सहा सुपारे मरण सांगे परिसा.
पाच जणांना देऊ नये पंचमुख.
परण मूलन काळे जरी व्याधी संभवे अवधारी, आग्रभक्षिता पाप भारे जीर्णपणे आयुष्य क्षीण. परण प्रष्टी बुद्धी नासे द्विपरण खाता महादोष, ऐश्वर्याचा होय विनाश ऋषी समंतासे जाना.
पर्ण म्हणजे पान
पर्णप्रष्टी म्हणतानी सहा दोनशे सहा पाठीमागच्या शिरा. पर्णप्रष्टी म्हणजे पाठीमागच्या शिरा.
उरपाट्या खाणे पानावर, उलट्या पानावर जेवण, उलट्या पानावर जेवण करणे त्यावेळेला दोष आहे म्हणजे त्याच्या.
हा पाठीमागच्या शिरा हा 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 कसलं होय हा.
हम्म
परणे विन क्रमुक मुखी घालत आपण होय असुखी, सप्त जन्म दारिद्र्य दुखी अज्ञान होय अंतकाळी.
सात जन्म दुःखी होते, अंतकाळी अज्ञान होऊन हे होते. का तर ते उलट्या मुखामध्ये म्हणजे उलट्या पानावर जेवू नये म्हणून.
यतेश्वरावे ब्रह्मचारी रजस्वला स्त्री द्वादरी, तांबूल भक्षिता मासा परे रस त्याचा सुरापान समान.
आता त्या ठिकाणी जर सुरास्त्री असेल, तिने जर समजा त्या याच्यामध्ये जर तांबूल म्हणजे पान खाली तर ते सुरापान मा मांस खाल्यासारखं दारू पिल्यासारखं दोष लागते म्हणजे ते.
तांबूल भक्षिल्यानंतर सायन संध्या करावी विप्रे, सूर्य अर्ध मंडळ उरे अर्धे द्यावे परिसा.
तांबूळ खाला म्हणजे विडा खाला तर सकाळ सायं संध्या म्हणजे संध्याकाळची संध्या आहे ते करावं, सूर्याला अर्घ्य द्यावा म्हणजे शुद्धी करावं.
बैसुनी द्यावी अर्धे अर्धे तिनी चारी द्यावी काळ कर्मुनी, गायत्री मंत्र जपुनी ममे वरुण म्हणावा.
मग आता त्या ठिकाणी गायत्री मंत्र जप करावा, ममे वरुण म्हणून अशा मंत्र आहे ते उच्चारावा आणि तो मग दोष नाहीसा होते म्हणजे.
गोत्र प्रवर उच्चारून मग करावे उपासन, करावे निशी भोजन क्षीर मिश्रित मुख्यासी.
हो, मग आता ते गोत्रपात उच्चार करून क्षीर मिश्रित असलेलं भोजन करावं संध्याच्या वेळेला.
रात्री करिता परे सिंचन ऋतू ऋतन तवा सत्यन मंत्र म्हणा, येणे विधी करा भोजनापूर्वी जैसे बोलिले अशी.
हो, मग आता रात्रीच्या वेळेस जेवण करते वेळेस पात्र सिंचिताळी म्हणायचा विधी आहे, त्याचा विधी बोलून ते ते सिंचन करूनच जेवण करावं.
भोजन केल्यानंतर वेदाभ्यास एक प्रहर, मग जावे शयन घर येणे विधी आचरावी.
भोजन केल्या केल्या आपण काय करावं तर एक प्रहर देवाचं नाम स्मरण करावं आणि मग नंतर शयन कक्षामध्ये जावं.
शयन करावयाचे विधान सांगेने का विद्वजन, पराशन सांगे वचन तेजेची विधान सांगतशी.
आता ज्यावेळेस शयन कक्षामध्ये गेल्या शयन करायचे त्याची एक विधी आहे म्हणजे ते बी सांगतो ऐका म्हणजे जे पाराशर ऋषी सांगत आहेत नैमिषारण्यामध्ये ते सांगतो ऐका म्हणजे.
खटवा निर्मळ असावी जाण वरदावी त्रिपाद भिन्न दूषण, औदुंबरा स्वस्थ पिंपर पिंपरी निर्गुण न करावी खटापरी सा. म्हणजे बाद.
मला त्या ठिकाणी बाज आहे ते तीन पायाची राहू नये, निर्मळ स्वच्छ राहावं. पुन्हा उमराच्या लाकडाची राहू नये, पिंपळाच्या लाकडाची राहू नये, याला निर्गुण निर्गुणच्या लाकडाची राहू नये, या लाकडं वर्ज्य करून दुसऱ्या इतर जातीची राहावं सागा तेराची, परंतु या जातीची राहू नये.
निषेध जांभूळ काष्टाचे वरदावी प्रेत गजदंताची, भिन्न काष्ट त्या जावी साचे बरवी असावी खटा देखा.
त्याच्या ठिकाणी जांभळाचं बी लाकूड राहू नये, जांभळाचं लाकूड राहू नये, जांबाचं राहू नये, किंवा एक जांबा बाबळीचं, एक जांभळीचं, एक बा जांबाचं असे मिश्रित प्रकारचे लाकूड राहू नये. सर्व बाजूला एका जातीची एक सूत लाकड राहावं आणि ते बी हे फळाची झाडं जे सांगितले ते वर्ज्य करून राहावं.
सुमूर्ते विनावी खट्टा देखा धनिष्ठा भरणी मृगश्री मृगशिरा दूषका वार सांगेन विशाखा सुभा सुभासती फळी.
आता त्या ठिकाणी बाज विणण्याचा विधी आहे. धनिष्ठा नक्षत्र राहावं, मृगा नक्षत्र राहावं आणि शुभवार राहावं, शुभ तिथी राहावं. अशा शुभवार, शुभ तिथी, शुभ नक्षत्र अशा वेळेवरच ते बाज नवीन नाव म्हणजे.
रविवारी अति लाभ देखा चंद्रवारी महासुखा भौमवारी न करी पाविजे दुखा बुधवारी सांगे महापीडा.
आता त्या ठिकाणी रविवारी विणलेली बाज चांगली आहे, सोमवारी विणलेली बी चांगली आहे, परंतु मंगळवारी बी विणू नये, बुधवारी बी विणू नये म्हणजे.
गुरुवारी विनल्यासे बहुपुत्र होती त्यासी शुक्रवारी अतिविशेषे मृत्यू पावे मंदवारी.
आता त्या ठिकाणी काय करावं तर गुरुवारी बी विशेष नाही तेवढा, गुरुवारी बी आहे परंतु बहुपुत्र होतील म्हणले, ती एक गुरुवार चांगला आहे, शुक्रवार बी चांगला आहे, फक्त शनिवारी येणू नये म्हणजे.
गुरुवार आहे हा शुक्रवारी शुक्रवारी अतिविशेषे मृत्यू पावे मृत्यू पावे मंदवारी मग शनिवारी मग.
अतिविशेष म्हणजे चांगला आहे समजा. मंद मंदवारी मुक्त पुत्र म्हणा शनिवारी. हम्म.
सवग्रही शयन पूर्वमुखी स्व सूरग्रही दक्षिणमुखी प्रवास काळी पश्चिममुखी शयन करावे परिसा.
स्वतःच्या घरी दक्षिणेकडे तोंड करून झोपावं. स्वतःच्या घरी
पूर्वमुखी सवघरी पूर्वमुखी
पूर्वमुखी म्हणजे पूर्वेकडे तोंड करून काय,
पूर्वेकडे तोंड करून झोपायचं म्हणजे पश्चिमेला डोसकं
पश्चिमेला डोसकं.
घरी स्वतः.
हा,
ससूर घरी दक्षिणमुखी म्हणजे
दक्षिणमुखी म्हणजे दक्षिणेकडे तोंड करून मुंडकं दक्षिणेकडे तोंड करून हो.
दक्षिणेकडे डोसकं करायचं, डोसकं डोसकं दक्षिणेकडे.
हा,
हा प्रवास काळी पश्चिममुखी, पश्चिममुखी म्हणजे पूर्वेला डोसकं करायचं असं की
पश्चिममुखी. हम्म. नाही, पश्चिमेकडे तोंड करायचं, मुंडकं करायचं.
प्रवास काळाला.
हा, प्रवास काळामध्ये.
हो हो हां
आणि घरा घरी असल्याने पूर्वेकडे मुंडकं करून पश्चिमेकडे पाय करून झोपायचं.
नाही असं झोपायचं म्हणजे पूर्वेला.
हा, असं.
हां असं काय. हां आणि ससूर घरी
ससुर घरी दक्षिणेकडे मुंडकं उत्तरेकडे पाय.
पाय करा असं करायचं.
हम्म.
सदा निषेध उत्तर दिशा वरकड फळ सांगितले विशेषा. बरोबर.
हम्म.
विप्राचार आहे ऐसा ऋषी मार्ग शुभाचार्य.
आणि मग आता सदा सर्व काळ कवाय काय कसं आहे झोपा, बाकीचं काही नाही, कमी जास्त आहे, परंतु निषेध म्हणलं तर उत्तरेकडे मुंडकं करून दक्षिणेकडे पाय करून कवा झोपू नये.
पूर्ण कुंभ ठेवून उशे मंगळद्रव्ये घालावे बहुवशी रात्री सुप्त म्हणावी परियेशे विष्णू स्मरण करावी.
आणि एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावं, कुंभ भरून ठेवावं, मंगलद्रव्य त्याच्यामध्ये घालून विष्णू सुक्त अष्टक आहे ते म्हणावं, मग शयन करावं म्हणजे.
मग समरावे अगस्ते ऋषी माधव मुचुकुंद परीशी अगस्ती कपिल महाऋषी सर्पस्तुती करावी.
मग त्या ठिकाणी मग अगस्त्य ऋषीची त्या ठिकाणी स्तुती करावा. ओम अगस्त्य नमा मुचकुंदाय नमा मग सरस्वतीची नमा. का तर ते ज्या ऋषीचं नाव घेतल्यानं जे सर्पांना येत नाहीत अशा त्याचं नाव घेऊन झोपावं, म्हणजे त्या ठिकाणी भय नाही म्हणजे सर्पाचं.
निषेध स्थाने निदावयासे सांगेन एका समस्त ऋषी जीर्ण देऊळ समशानेसे एक वृक्षातळी वरदावी.
त्या ठिकाणी पडलेलं देऊळ आहे, स्मशान आहे किंवा
वृक्षातळी म्हणताना चोवीस दोनशे चोवीस शून्यालये शमशाने व एक वृक्षे चतुष्पथे महादेवगृहे वापी काय शिरोला.
झाडाखाली कोण्या,
चारी बिंदे विधी विधीची हाटीशी ईश्वर स्थान परिशी माता पिता निजते स्थळासे निजुने परिसा.
हो, जे आपले आई वडील माता पिता ज्या ठिकाणी शयन करतात त्या ठिकाणी आपण झोपू नये, पुन्हा मंदिरामध्ये झोपू नये आणि मसनवट्याची जागा आहे स्मशानभूमी त्या ठिकाणी झोपू नये. एकच वृक्ष आहे त्या ठिकाणी भला गिरसाल आहे त्या ठिकाणी निर्जल स्थानामध्ये अशा ठिकाणी झोपू नये म्हणले.
वरजावे वारुळाजवळे वरजावे आपण तळ्याची पाळी नदी तीरी स्वादू वस्तू जवळे आगोर स्थळी निजून
हो, त्या ठिकाणी तळ्याच्या पाळूला झोपू नये, तळ्याच्या काठाला. आणि आ ज्या ठिकाणी अघोर भूमिका आहे त्या ठिकाणी झोपू नये, नदी काठेला बी झोपू नये. का तर त्या ठिकाणी स्वापदाचा विषारी आजार पाण्यासाठी येणार म्हणजे ते आपल्याला त्रासच होते त्याचा, म्हणून त्या ठिकाणी झोपू नये.
व्रजावे सेन धान्यावरे निजू नये मोडके घरी वडील खालती निजते जरे खट्टा वरजावी तया त्या पुढे.
मला त्या ठिकाणी काय करावं तर आपल्या धान्याच्या राशी राहतात, ढग टाकला राहते त्याच्यावर झोपतात लोक, कापसावर झोपतात. त्या गोष्टीवर जे करावं, कापसावर झोपणं, धान्यावर झोपणं किंवा आपला बाप भोईला झोपला आणि आपण बाजूवर झोपणं, त्या गोष्टीवर जे करावं म्हणले अशा जागी झोपू नये म्हणजे असं.
नेसून आले अथवा नग्न निजू नये शिरे वेष्टून आकाशाखाली वर्जून दीपासता निजू नये.
नंतर त्या ठिकाणी काय करावं, नग्न अवस्थे विवस्त्र अवस्थेमध्ये बी झोपू नये म्हणले. आणि पुन्हा
नेसले अथवा नग्न निजू नये शिर वेष्टून शिर वेष्टून.
म्हणजे शिरवेष्टून म्हणजे डोसक्याला काय बांधून काय
हा, डोसक्याला बांधून झोपू नये.
कसं काय, ते तर बांधणं जरुरी आहे, बांधावंच लागते.
काय
हा,
आकाशाखाली वर्जून दीप असता निजू नये.
आकाशाखाली म्हणजे मोकळ्या जागेत झोपू नये, दिवा असताना बी झोपू नये, दिवा हे करावं.
मोकळ्या वेळेमध्ये दीप दिवा असता. पूर्वरात्री अपरात्रीसे निजू नये परियेशी असू नये स्त्री पाशे रजसोला चतुर्थ दिनी.
हो, जी स्त्रीची मासिक पाळी आहे त्यावेळेस तिच्याजवळ असू नये, पूर्वरात्री किंवा अपरात्री झोपू नये म्हणले. म्हणजे अं, ज्या वेळेला सूर्योदय होते त्यावेळेला झोपू नये आणि सूर्य अस्ताला जाते त्यावेळेसही झोपू नये.
असावे दानवे उपवीतिशी दृष्टी पडू नये योनीशी अनुक्षेण परियेशे दीपवर जावा या कारणी. नीळ वस्त्र नसेल नेसले स्त्रियेशे करिता संग परियेशे पुत्र उपजे चांडाळ ऐसे शुभ्र वस्त्रे विशेष.
पांढरं वस्त्र चांगलं आहे, निळं वस्त्र नेसला असेल आणि संग केला तर चांडाळ पुत्र होते म्हणले. दिवा राहू नये का राहू नये तर येऊन दर्शने कोणी का चळू नये म्हणून दिवा विजळला पाहिजे, हे गृहस्थाश्रमाचा नियम आहे, ते तसं आचरण करावं म्हणले. त्या
दस वर्षे होता कन्येशे रजसोला सर्वत्राशी एका तुम्ही समस्त ऋषे परा पाराशेर सांगतसे.
जर आपल्या कन्येला दहा वर्ष झालं तर आपण त्या कन्येसोबत त्या ठिकाणी कन्या जरी असली तर तिच्यासोबत झोपू नये म्हणजे.
ऋतुकाळ असता स्त्रीशे गावाशी जाता पुरुषाशी भ्रूण हत्या महादोषे प्रख्याताशे परिसा.
ऋतुकाळ असेल, गावात जात असाल, भ्रूण हत्या म्हणजे लेकराची बाळ हत्या करायचं. हा,
मरदात वा वांजेशे मरत असती पुत्र देशे बहुकन्या होती जसे चुकता ऋतू दोष नाही. ऋतू देता चतुर्थ दिवसे पुत्र उपजे अल्पायुषी कन्या होय पाचवे दिवसे सहावे दिनी पुत्र परिसा.
त्या ऋतुकालाच्या नंतर ते काही रात्री आता ज्या रात्रीच्या नियमानं ते जर आपण त्याला जर ऋतूच्या दिवशी आपण बोल दिला तर काही कोण्या रात्री कन्या होतात जास्त, कोण्या रात्री पुत्र होतात. मग ते सांगितलेलं आहे गर्भावळीमध्ये भांडवळीमध्ये सांगितलं आहे, तेच शास्त्रार्थाचा भाग शास्त्रामध्ये सांगितला आहे, ते त्याप्रमाणे ते ते शयन करावं.
मूळ मगा रेवतीशे संग न करावा परेशे कोपन सावा उभयंतासे संतोष रूपे असावी.
मूळ मघा नक्षत्राच्या दिवशी संग करू नये आणि दोघांमध्ये काही भांडण राहू नये. दोघं मिष्टान्न भोजन करावं, दोघं बी संतोष स्वरूप राहावं, दिवस बी चांगला राहावं. त्या दिवशी कोणती कर राहू नये, संक्रांत राहू नये किंवा वार राहू नये, सोमवार, शनिवार, रविवार असे काय वार राहू नये आणि त्याच्या ठिकाणी पौर्णिमा अमावस्या असा दिवस राहू नये, त्या ठिकाणी तसं झोपू नये असं त्या ठिकाणी सांगायचं.
ऋतुकाळे स्त्री पुरुषासे जे जे असेल मानसी सत्वर गुणतमेशे जैसा पिंड उपजे देखा तैसा.
ज्या वेळेला ऋतुकाळाच्या वेळेला जे काही गुण असेल तसं ते पिंड जन्मते. म्हणजे जर तमोगुणा तमोगुणामध्ये राहून जर भोगक्रिया केली तर लेकरू जन्मणार तमोगुणी जन्मते. रजोगुणामध्ये राहून जर या माता आई पित्यानं जर भोगक्रिया घडली त्याला तर रजोगुणी जन्मते. सत्वगुणानं केलं तर सत्वगुणी जन्मते. हा जसा काही त्यावेळेसचा त्याचा त्या दोन्हीचा जे स्वभाव असेल आई पित्याचा त्याप्रमाणे त्या पिंडावरती प्रभाव संस्कार पडतात, त्याप्रमाणे त्या लेकराची उत्पत्ती होते. म्हणून
ऐसा ब्राह्मणाचा आचार्य सांगता झाला पाराशरे एकूण समस्त ऋषीश्वर तेने परी आचरती.
मग असा हा पाराशरानं सांगितलंय ब्राह्मणाचं आचरण करावं. मग हे सर्व ऐकून ब्राह्मण जे आहात ते याच्याप्रमाणे आचरण करतात. म्हणजे
श्री गुरु म्हणते ब्राह्मणासे आचार ब्राह्मणाचा आहे आहे आयशी जो आचरे विदेशे दैने कैसे तया घरी.
मग श्री गुरु म्हणतात की आता ब्राह्मणाचा असा आचार आहे आणि या आचरणाप्रमाणे जर कोणता ब्राह्मण आचरण करत असेल तर त्या घरी दैन्य राहणारच नाही, म्हणजे शक्यच नाही, दैन्य राहू शकत नाही. म्हणजे
तो वंदे होत देवासे कामधेनु येईल घराशी लक्ष्मी राई अखंडेशे पुत्र पोत्रादी नांदते.
आता आचारनिष्ठ असा कर्मनिष्ठ कोणी असेल, या आचारानं सुद्धा परिपक्व असेल तर त्या घरामध्ये दैन्य येणार नाही, त्या ठिकाणी कामधेनूची प्राप्ती होईल आणि त्या घरामध्ये सर्व लक्ष्मी येऊन सदैव राहील. मग त्या अशा त्या ठिकाणी त्याला फलप्राप्ती घडून म्हणजे
होय आपण शतायुषे न घडती काही दोष त्याशी कोण भिये कळी काळाशे ब्रह्मज्ञानी होय जाना.
मग ते कळी काळाचं भय नाही त्याला, ब्रह्मज्ञानी होऊन जाते. अशा प्रकारानं हे नियमानं जे वर्तन करील त्याला कोण्याच कळी काळाचं भय नाही, कोण्या गोष्टीचं भय नाही त्याला, ते ब्रह्म त्याला ज्ञान भरपूर होते. म्हणजे
काळ मृत्यू सुखे देखा अपमृत्यू घडे कैसा ऐका ऐसा विचार आहे निका ते राहटावे येणे परिय.
काळ मृत्यू आहे ते होईल म्हणले शेवटी आयुष्य सरल्यावर, परंतु अपमृत्यू होणार नाही. अघटित मृत्यू त्याला अगोदर मरण येणार नाही म्हणजे आयुष्य सरण्याच्या आधी आयुष्य सरून मरण तर असं त्याला अघटित मृत्यू होणार नाही. म्हणजे
ऐसे कोणी वचना विप्र लागे श्री गुरुचरणा. झाला उपदेश मज उद्धारणा कृपा सागरा गुरुमूर्ती.
एवढं ऐकल्याच्या नंतर देवा तुमच्या कृपेनं ज्ञान झालं आणि माझ्या उद्धाराचा उपाय मला सापडला, असं ते येते राजाला ते ब्राह्मण म्हणू लागले.
भक्तजन तारावयासे अवतारलासे ऋषिकेशे परिहारिले अंधकारासे ज्ञान ज्योती प्रकाशलीय.
आणि तेव्हा मला तुमचा अवतारच आहे, भक्त तारा तुम्ही अवतारला ज्ञान ज्योती प्रकाशित केलात, जीवाच्या उद्धारासाठी तुमचा आलात, असं ते त्या ठिकाणी भक्त देवाला म्हणून विनू लागला.
ऐसे नोनी ब्राह्मण पुनरुपी धरिले दोन्ही चरण. श्री गुरु म्हणती मूर्ती संतोषून प्रसन्न झाले ते वेळी.
अशा प्रकारे विनंती करून ब्राह्मणांना मग सद्गुरूचे पाय धरले जातात. मग त्याच्या याच्या स्तुती ऐकून विनंती ऐकून देव प्रसन्न होऊन त्याला काय म्हणतात,
श्री गुरु म्हणते तयासे आचार सांगितला तुझा हरशी, न जावे आता भिक्षेसे आचार करुनी सुखी येशे.
आता तुला जे आचार सांगायचे ते सांगला म्हणले, आता न भिक्षेला जायची काय गरज नाही, या आचरणानं तू म्हणजे सुखी राहा, असं सद्गुरू सांगू लागले.
जे जे इच्छिशी कामना होईल निवृत्ती सत्य जाना, कन्यापुत्र नांदती सगुणा संदेह न धरावा मानसीय.
जे जे मनामध्ये काय इच्छा धरशील ते ते सर्व मनोकामना पूर्ण होतील. स्त्री पुरुष पुत्र आदी सर्व त्या ठिकाणी तुझ्या लेकी बाळी लेकर सगळे काय सुना सगळे काय करतील तुझ्या मनाप्रमाण साथी संतोषाने नांदतील म्हणजे.
ऐसा वर लादोने विप्र गेला संतोषुनी, होतो होता तैसाची आचरोने सका सकळा दिष्टे लादला.
हो त्या ठिकाणी मग असं केल्याच्या नंतर विप्रानं ते गुरु महाराजांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे त्याला वर्तन केलं आणि सर्व अभिष्ट म्हणजे त्याच्या मनावांछित जे फल होतं ते त्याला प्राप्त झालं.
सिद्ध म्हणे नामधारकासे श्री गुरुचरित्र आहे ऐशी, एकता ज्ञान समजतासे मूढ होय ब्रह्मज्ञानी.
असा जर श्री गुरुचं चरित्र आहे हे ऐकलं तर एखादी मूढ म्हणजे मूर्ख जरी असला तरी ब्रह्मज्ञानी होईल म्हणले.
अज्ञान तिमिर अंधकारासे ज्योती स्वरूप कथा सुरसी, जय जय इच्छिले मानसे पाविजे त्वरित अवधारा.
आता हे अज्ञानाचं ज्ञान, अज्ञानाला ज्ञान व्हावं याच्यासाठी एक कथा सांगितले आणि जे जे काय इच्छिल ते ते त्याला फळ प्राप्त होईल म्हणले कथा मनोभावे ऐकल्याच्या नंतर.
म्हणून हे सरस्वती गंगाधरे सांगे गुरुचरित्र विस्तार, एकता होय मनोहर सकळाभीष्ट साधतीय.
म्हणून सरस्वतीचा नंदन जो गंगाधर आहे तो काय करू लागले तर म्हणले ह्या देवाचे जे कथा आहे ते परोपकारार्थ इतराला सांगितले बुवा त्या जीवाचा उद्धार व्हावा आणि अज्ञान जीवाला ज्ञान व्हावं अशासाठी ते सांगू लागले म्हणले.
इति श्री गुरुचरित्र अमृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती आख्याने सिद्ध नामधारक संवादे कर्ममार्ग निरूपण नाम सप्तत्रिशतोमे अध्याय गोढा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती मिते ज्योत प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गर्जती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय
देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद
सर्वाचे सारे आकार निराकार परावून पर मूळ माया चैतन्य रचला संसार. इंडिया ब्रह्मांड अवघा विलाकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा
माईक सगळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजे संसार भ्रांतीचे बुडळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
आनंद रूपा श्री
गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. आत्रि अनुसया माई की जय.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळवीर महाराज की जय.
जगमित्र
बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय.
देवा देता देवा देता देता देवा देता देता देव देता.